नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ratnadeep Surwase माझ्या Ratnadeep Surwase या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण मराठी व्याकरण याच्यामधील संधी व संधीचे मुख्य प्रकार कोणते आहेत याविषयीची माहिती ही घेणार आहोत. तर संधी म्हणजे शब्दांना जोडण्याची एक कला आहे. ही कला कशा प्रकारे आहे हे आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. तर बघा, त्या अगोदर आपल्याला संधी म्हणजे काय हे पाहावं लागणार आहे. तर संधी म्हणजे काय हे पाहण्याच्याही अगोदर आपण काही गोष्टी या समजून घेऊयात. म्हणजे संधी म्हणजे नेमकं काय हे आपल्याला अधिक सोपं होणार आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, आपण काही शब्द घेणार आहोत आणि ते शब्द कशा प्रकारे तयार झाले याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी एक शब्द घेतलेला आहे, तो म्हणजे इच्छा. आता बघा मित्रांनो, इच्छा हा शब्द कशा प्रकारे तयार झाला तर याच्यामध्ये अनेक वर्ण एकत्र आले आणि इच्छा हा शब्द तयार झालेला आहे. मग याच्यामध्ये कोणकोणते वर्ण आहेत तर बघा, ई हा एक वर्ण आहे, त्याच्यानंतर च हा एक वर्ण आहे, श हा वर्ण आहे आणि आ हा एक वर्ण आहे. आता हा जो आ वर्ण आहे, हा आपल्याला इथं दिसतोय का? दिसत नाही, परंतु त्याचा आवाज हा आपल्याला या ठिकाणी येतो. बघा, छा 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 म्हणजे या ठिकाणी शेवटी आ हा आपला उच्चार झालेला आहे, त्याच्यावरून इच्छा या शब्दामध्ये आ हा वर्ण सुद्धा आहे असं आपल्याला समजतं. ठीक आहे. त्याच्यानंतर सूर्य हा एक शब्द आपण घेऊयात. बघा, सूर्य. ठीक आहे. मग सूर्यामध्ये बघा स आहे, त्याच्यानंतर उ आहे, त्याच्यानंतर र आहे, त्याच्यानंतर य आहे आणि त्याच्यानंतर य य या ठिकाणी अ आहे. ठीक आहे. मग अशा प्रकारे अनेक वर्ण एकत्र येऊन शब्द तयार होत असतो आणि असे ज्या वेळेला दोन शब्द हे एकत्र येतात आणि त्याचा एक जोड शब्द तयार होतो. जसं की या ठिकाणी बघा, सूर्य अस्त, या ठिकाणी एक शब्द आहे सूर्य आणि दुसरा शब्द आहे अस्त. दुसरा शब्द काय आहे? अस्त. आता या ठिकाणी बघा, सूर्य याच्यामधील शेवटचा जो वर्ण आहे तो काय आहे मित्रांनो? तो आहे अ. आणि यामध्ये दुसऱ्या शब्दामध्ये जो पहिला वर्ण आहे तो काय आहे? अ. आणि हे दोन्ही वर्ण ज्या वेळेला एकत्र येतात त्यावेळेला एक नवीन वर्ण तयार होतो, तो म्हणजे आ, तो म्हणजे आ. आणि त्यापासूनच हे दोन्ही शब्द एकत्र येऊन जोड शब्द तयार होतो, तो म्हणजे सूर्यास्त.
त, सूर्यास्त. म्हणजे या ठिकाणी बघा अ आणि अ हे दोन्ही वर्ण एकत्र येऊन त्यापासून आ हा वर्ण तयार झाला आणि तो या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. मग संधी म्हणजे नेमकं काय? तर बघा, संधी याची जी व्याख्या आहे ते म्हणजे जोड शब्द तयार करताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण. बघा, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण एकमेकात मिसळून जो एक नवीन वर्ण तयार होतो त्याला संधी असं म्हणतात. त्याला संधी असं म्हणतात. मग मित्रांनो, संधी म्हणजेच जोडणे किंवा सांधणे असं सुद्धा म्हणतात. बघा, संधी म्हणजे काय? तर संधी म्हणजेच जोडणे किंवा सांधणे असंही म्हणतात. मग बघा, आता या उदाहरणावरून आपल्याला संधी म्हणजे काय हे समजलेलं आहे. आता आपण संधीचे प्रकार याविषयीची माहिती घेऊया. तर बघा, संधीचे मुख्य प्रकार. आता संधीचे मुख्य प्रकार किती आहेत? तर संधीचे जे मुख्य प्रकार आहेत ते म्हणजे तीन प्रकार आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे स्वर संधी, दुसरा प्रकार जो आहे तो म्हणजे व्यंजन संधी आणि तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे विसर्ग संधी. आता स्वर संधी म्हणजे काय? तर बघा, स्वर संधी आपल्याला माहित आहे की संधी होत असताना पहिला शब्द आणि दुसरा शब्द, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे दोन्ही वर्ण एकत्र येऊन एक नवीन वर्ण तयार होतो, त्याला आपण संधी म्हणतो. ठीक आहे. मग स्वरसंधी म्हणजे काय हे पाहण्यासाठी आपण काय करूया, एक उदाहरण या ठिकाणी पाहूयात. आता या ठिकाणी बघा, कवी, कवी हा एक शब्द आहे आणि दुसरा शब्द आहे ईश्वर. आता हे दोन शब्द जोडून आपल्याला एक नवीन शब्द किंवा जोड शब्द बनवायचा आहे. मग या वेळेला काय करणार आहोत आपण, कवी वी. मग या ठिकाणी बघा, ई हा वर्ण आलेला आहे आणि दुसऱ्या शब्दामध्ये पहिला जो वर्ण आहे तो कोणता आहे, तो आहे ई. मग ई आणि ई हे दोन्ही वर्ण एकत्र आल्यानंतर ई हा वर्ण तयार होतो. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं की पहिल्या शब्दामध्ये शेवटचा वर्ण जो आहे तो काय आहे रे, तो स्वर आहे. तो काय आहे, स्वर आहे. आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण जो आहे तो सुद्धा स्वर आहे. मग ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण स्वर असेल आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण स्वर असेल, अशा वेळेला एकमेका शेजारी येणारे जर वर्ण स्वर असतील तर त्याच्यातील संधीला स्वरसंधी असं म्हणतात. मग कवी अधिक ईश्वर म्हणजेच या ठिकाणी काय होणार आहे, कवीश्वर. कवीश्वर.
ठीक आहे, म्हणजे याच्यावरून आपल्याला स्वरसंधी म्हणजे काय हे समजलेलं असेल. तरीही अजून आपण स्वरसंधी याची व्याख्या या ठिकाणी पाहूया. तर बघा, एकमेका शेजारी येणारे वर्ण जर स्वर असतील तर त्यांच्यातील संधीस स्वरसंधी असं म्हणतात. आता या ठिकाणी कवी याच्यामध्ये ई आलेला आहे आणि ईश्वर याच्यामध्ये ई आलेला आहे. मग हे दोन्ही काय आहेत? स्वर आहेत. म्हणजेच एकमेका शेजारी येणारे वर्ण जर स्वर असतील तर त्याच्यामधील जी संधी आहे या संधीस स्वरसंधी असं म्हणतात. तर बघा मित्रांनो, स्वरसंधीलाच काय म्हणतात तर अचसंधी, अचसंधी किंवा विवृत संधी या दोन नावाने सुद्धा आपण स्वरसंधीला ओळखत असतो. याच्यानंतर याच्या पुढचा जो प्रकार आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. यानंतर पुढील जो प्रकार आहे तो म्हणजे व्यंजन संधी. व्यंजन संधी पाहत असताना आपण या ठिकाणी दोन शब्द घेऊन, या ठिकाणी दोन शब्द आहेत, एक आहे सत आणि दुसरा शब्द आहे मती. सत आणि मती. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, तर सत चा शेवटचा जो वर्ण आहे तो आहे त आणि दुसऱ्या पहिला वर्ण आहे म. दुसऱ्या शब्दामधील पहिला जो वर्ण आहे तो काय आहे? तो आहे म. आणि यापासून जो शब्द तयार होतो मित्रांनो तो म्हणजे सन्मती. सन्मती. ठीक आहे. आता या ठिकाणी शेवटचा जो वर्ण आहे तो आलेला आहे त आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण आलेला आहे म. हे दोन्ही वर्ण कसे आहेत तर बघा, त हे काय आहे? हे आहे व्यंजन, व्यंजन आणि म हे सुद्धा आहे व्यंजन. मग ज्या वेळेला जवळजवळ येणाऱ्या दोन वर्णापैकी दोन्ही वर्ण हे व्यंजन असतील किंवा पहिला वर्ण हा व्यंजन व दुसरा वर्ण स्वर असेल तर त्याला व्यंजन संधी असं म्हणतात. मग व्यंजन आहे आणि म हे सुद्धा व्यंजन आहे, म्हणून याला व्यंजन संधी असं म्हणतात. तर बघा, व्यंजन संधीची व्याख्या ही आपण या ठिकाणी समजून घेऊया. संधी होताना जवळजवळ येणाऱ्या दोन वर्णापैकी दोन्ही वर्ण व्यंजने असतील किंवा पहिला वर्ण व्यंजन व दुसरा वर्ण स्वर असेल तर त्याला व्यंजन संधी असं म्हणतात. आता या ठिकाणी अजून एक उदाहरण आपण पाहूया. तर बघा, सम आणि दुसरा शब्द आहे आचार. आचार. आता पहिला शब्द याच्यामधला जो शेवटचा वर्ण आहे तो आहे म आणि दुसऱ्या शब्दातील पहिला जो वर्ण आहे तो आहे आ. मग या ठिकाणी म हे काय आहे? हे व्यंजन आहे आणि आ हा काय आहे तर हा स्वर आहे मित्रांनो. मग पहिल्या शब्दामध्ये व्यंजन किंवा स्वर किंवा दुसऱ्या शब्दामध्ये स्वर किंवा व्यंजन असेल तर त्याला व्यंजन संधी असं म्हणतात. आता व्यंजन संधी याला हलसंधी, पहा हलसंधी किंवा किंवा संवृत्त संधी, संवृत्त संधी असं देखील म्हणतात. तर तुम्हाला व्यंजन संधी याला कोणती संधी म्हणतात अशा प्रकारे सुद्धा प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे व्यंजन संधीचे हलसंधी आणि संवृत्त संधी ही दोन नावं सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. याच्यानंतर याच्या पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे विसर्ग संधी. हे पाहत असताना आपण काही उदाहरणं या ठिकाणी पाहूयात. जसं दु हा एक शब्द आहे आणि आत्मा हा दुसरा शब्द आहे. आत्मा हा दुसरा शब्द आहे. मग या ठिकाणी पहा, दु या शब्दामध्ये शेवटचा जो वर्ण आहे किंवा शेवटी काय आहे तर विसर्ग आहे. काय आहे? विसर्ग आहे. आणि दुसऱ्या शब्दातील पहिला जो वर्ण आहे तो म्हणजे आ आहे. मग जवळजवळ येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण हा विसर्ग व दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल तेव्हा त्याला विसर्ग संधी किंवा विसर्जनीय संधी असं म्हणतात. मग या ठिकाणी दु मध्ये विसर्ग आलेला आहे आणि आत्मा याच्यामध्ये आ आलेला आहे. मग दु अधिक आत्मा याच्यापासून दुरात्मा जो जोड शब्द तयार झाला तो म्हणजे दुरात्मा. मग याच्यामध्ये पहिल्यांदा विसर्ग आलेला आहे आणि त्याच्यानंतर स्वर आलेला आहे, म्हणून याला विसर्ग संधी असे म्हणतात. अजून एकदा आपण विसर्ग संधी म्हणजे काय हे पाहूयात. एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण विसर्ग, पहिला वर्ण काय आलेला आहे तो आलेला आहे विसर्ग व दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर. दुसरा वर्ण जो आहे तो काय आहे? व्यंजन किंवा स्वर असेल तेव्हा त्यास विसर्ग संधी किंवा विसर्जनीय संधी असे म्हणतात.
विसर्ग संधीमध्ये विसर्ग अधिक व्यंजन किंवा विसर्ग अधिक स्वर असे त्याचे स्वरूप असते. उदाहरणार्थ तप अधिक धन या दोन शब्दापासून तपोधन, तर यामध्ये सर्वात अगोदर विसर्ग आलेला आहे आणि नंतर ध आलेला आहे. तर दु आत्मा याच्यामध्ये दुरात्मा हा शब्द तयार झालेला आहे. दु याच्यामध्ये पहिल्यांदा विसर्ग आलेला आहे आणि आत्मा याच्यामध्ये आ हा वर्ण आलेला आहे. त्याचबरोबर अजून एक उदाहरण पाहायचं झालं तर मन याच्यामध्ये आले, नच्या पुढे विसर्ग आलेला आहे, तर रंजन र हे व्यंजन आलेलं आहे आणि त्यापासून मनोरंजन हा शब्द तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आज आपण संधी म्हणजे काय आणि संधीचे मुख्य प्रकार कोणते आहेत याविषयीची माहिती पाहिलेली आहे. मराठी विशेष संधी याच्यामध्ये पररूप संधी आणि पूर्वरूप संधी या दोन संधी आपल्याला अभ्यासणं आवश्यक आहे. याच्यानंतर स्वरसंधी व स्वरसंधीतील विविध प्रकार याविषयीची माहिती आपण घेऊयात, तेही दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.